नमस्कार, सर्व भक्तांचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत. जे भक्त आजचा हा सुंदर व्हिडिओ बघत आहेत त्यांच्या सर्व इच्छा भगवंत पूर्ण करोत हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना आहे. आम्ही आपल्या चॅनलवर सर्व भक्तांना देवाची माहिती पोचवत असतो. अंधश्रद्धेपासून कसं वाचायचं याची माहिती देत असतो. हा ऑनलाईन संदेश तुमच्या भावना दुखावण्यासाठी नाही, तर तुमच्या मनात सकारात्मक विचार, खरी परिस्थिती हे सर्व काही निर्माण करण्यासाठी आहे. ज्यांच्या मनात आजही नकारात्मक विचार सुरू आहेत त्या सर्वांसाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. जीवनात ज्यावेळेस आपल्याला खूप त्रास होतो त्यावेळेस आपल्याला अशा काही नकारात्मक गोष्टींचा सामना करावा लागतो ज्या चुकीच्या आहेत. ज्यावेळेस एखादं संकट आपल्यावर येतं त्यावेळेस माणूस अचानकपणे नकारात्मक विचार करायला लागतो. एखाद्या वेळेस काही वाईट घडलं की माणसाला असं वाटत असतं की पुन्हा पुन्हा वाईट घडणार आहे आणि त्या नकारात्मक शक्तीचं आपल्या मनावर ग्रहण बसतं आणि नंतर सर्व अचानकपणे नकारात्मक घडायला लागतं. ही सर्व नकारात्मकतेची शक्ती आहे आणि या शक्तीपासून आपल्याला आपलं रक्षण करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मनात सकारात्मक विचार निर्माण करावेच लागतील, त्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. आम्ही आपल्या चॅनलवर कधीच चुकीची माहिती देत नाही. जी देतो ती खरी माहिती देतो, सत्य परिस्थितीची माहिती देत असतो. आम्ही तुम्हाला कधीच सांगणार नाही की हा उपाय करा आणि या उपायाने तुम्ही करोडपती व्हाल. हे सर्व भाकड कथा आहेत, यावर विश्वास ठेवू नका. करायची तर भगवंताची मनापासून निस्वार्थपणे सेवा करा, कुठल्याच फळाची अपेक्षा ठेवू नका. भगवंत तुम्हाला एवढं भरभरून देतील की तुम्हाला ते मोजताही येणार नाही. परंतु आपल्या या पृथ्वीतलावरती असे अनेक लोक आहेत जे फक्त भगवंताच्या नावाखाली चुकीची माहिती पसरवत आहेत. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही भगवद्गीता एकदा वाचून बघा. गीतेमध्ये सर्व काही स्पष्टपणे सांगितलं गेलं आहे. या सर्व रूढी परंपरा, हे सर्व उपाय, तोडगे, तोटके हे सर्व काही मनुष्याने निर्माण केले आहेत. त्याबद्दल आधुनिक कुठेच माहिती नाही. हे सर्व मनुष्याने आपल्या स्वार्थासाठी तयार केलं गेलेलं सर्व काही सामग्री आहेत. यापासून आपल्याला आपल्या स्वतःचं रक्षण करायचं आहे.
ज्या ठिकाणी शांत जागा असेल त्या ठिकाणी जाऊन देवाचं मनन चिंतन करणं म्हणजे खरी भक्ती होय. आपलं कर्म हे आपल्या नशिबाला साथ देत असतं. तुमचं कर्म जर चांगलं असेल तर तुम्हाला भविष्याची चिंता करायची गरज नाही, कारण जे आज तुम्ही पेरणार आहात तेच उद्या जाऊन उगवणार आहे. म्हणून लक्षात घ्या, तुमचं कर्म, तुमची भक्ती तुम्हाला शेवटपर्यंत साथ देईल. केलेलं कार्य, केलेली देवाची भक्ती कधीच वाया जाणार नाही, हेच सत्य आहे. या जगामध्ये केवळ एकमेव सत्य आहे, ते म्हणजे भगवंत. भगवंतानेच सर्व काही निर्माण केलं आहे आणि भगवंतच या जगाचे पालक आहेत. जसं आपण आपल्या देवावर विश्वास ठेवतो तसंच आपण त्या देवाने सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवलाच पाहिजे. देवाने कधीच आपल्याला कुठल्याही प्रकारे तोडगे करायला सांगितलेले नाहीत. देव कधीच म्हणत नाही की तुम्ही एखादा उपाय करा आणि त्या उपायाने तुम्ही करोडपती व्हाल, असं देव कधीच सांगत नाहीत. हे सर्व मनुष्याने निर्माण केलं आहे आणि तो आपल्याला फसवतो आहे. आपण फक्त निस्वार्थपणे भगवंताची सेवा करत राहायची. फळ मिळायचं तेव्हा मिळेल आणि भरभरून मिळेल, त्यामुळे मनात शंका ठेवूच नका. श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला जे काही सांगितलं आहे त्यावर विश्वास ठेवा. मनुष्य जे सांगतोय त्यावर कधीच विश्वास ठेवू नका. तुम्हाला खरी माहिती जाणून घ्यायची असेल तर स्वामी समर्थ महाराजांची अधिकृत पुस्तके तुम्ही एकदा वाचून बघा, त्यामध्ये तुम्हाला खूप सारी माहिती मिळेल. तुम्हाला जास्त काही करण्याची गरज नाही. तुम्ही देवासाठी जास्त काही करूच नका, फक्त मनन चिंतन भक्ती करा, इतरांची मदत करा, हेच भक्तीचं खरं उदाहरण आहे. परंतु आपल्याला भक्ती म्हणजे कुठला यज्ञ करणे, कुठली पूजा करणे, कुठल्या तरी उपाय करणे ही आपल्याला भक्ती वाटते. परंतु भक्तीचा खरा अर्थ गीतेमध्ये सांगितला आहे आणि तो आपण समजून घ्यायला हवा. ज्यांनी गीता वाचली त्यांना खरी भक्ती समजली. म्हणून तुम्हीही कधीतरी वेळ मिळाला तर भगवद्गीता नक्की वाचून बघा, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. सेवा करणं हाच खरा तुमचा अधिकार आहे, इतर कुठलाच अधिकार आपल्याला नाही. आपण फक्त निस्वार्थपणे देवाची सेवा भक्ती करायची, मनन चिंतन करायचं, हीच खरी भक्ती मानली जाते. आपलं कर्म आपल्या नशिबाला साथ देत असतं, म्हणून कर्म चांगलं असेल तर तुमचं भविष्य उज्ज्वल असेल यात शंका नाही.
ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं एकमेव कारण हेच आहे की आपण आपल्या धर्माला वाचवलं पाहिजे. लोक आपल्या धर्माला नावं ठेवत आहेत कारण आपण सर्व काही चुकीचं करतो आहे. इतर धर्मामध्ये फक्त एकमेव असे काही उदाहरणं आहेत की जे सांगितल्यानंतर तुम्हाला पटेल की ते फक्त एकच ईश्वर मानतात, त्याने सांगितलेली प्रत्येक गोष्ट ते करत असतात. परंतु आपण ईश्वराने सांगितलेली एकही गोष्ट करत नाही, सर्व काही मनुष्याने सांगितलेलं करतो. मनुष्य त्यांच्या स्वार्थानुसार नियम बदलतात आणि आपण तेच नियम पाळतो जे मनुष्याने बनवले आहेत. आपल्याला मनुष्याच्या तालावर नाचायचं नाही, तर भगवंताने सांगितलेल्या खऱ्या गोष्टींचं पालन करायचं आहे. भगवंताने कधीच तुम्हाला होम हवन करण्यासाठी सांगितलेलं नाही, परंतु तरी ते आपण करतो. का करतो? कारण त्या भटजींना त्या होम हवनाचे 5 ते 10 हजार रुपये मिळतात, म्हणून ते तुमच्याकडून पैसे उकळण्यासाठी हे सर्व करून घेतात. मान्य आहे, त्यापासून आपल्याला आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा तयार होते, परंतु त्यासाठी एवढे पैसे मोजणे चुकीचे आहे. हे सर्व पैसे कमवण्याची पद्धत आहे आणि त्या पद्धतीचे आपण सर्व बळी पडतो आहे. अशी गोष्ट करा ज्यामध्ये आपलं काहीच नुकसान होणार नाही, अशी गोष्ट जरूर करा, परंतु ज्यातून आपले खूप सारे पैसे जात आहे. आपण कर्ज काढून कुठल्या तरी गोष्टीसाठी पैसे देतोय तर ही गोष्ट आपल्या मनाला लागत असते. असे खूप सारे उदाहरणं माझ्यासमोर आले आहेत, म्हणूनच मी तुमच्यापर्यंत ही माहिती पोचवली आहे. ज्यांच्यावर आधीच अगोदरच कर्ज आहे त्यांनी असे तोडगे किंवा उपाय करू नका ज्यातून तुमची आर्थिक हानी होईल, तुम्हाला आर्थिक झळ सोसावी लागेल. आपल्या धर्माला आपणच वाचवलं पाहिजे, आपल्या धर्माचं आपणच रक्षण केलं पाहिजे. फक्त भगवंतावर विश्वास ठेवा, चुकीची माहिती सांगणाऱ्या लोकांवर कधीच विश्वास ठेवू नका. हाच आजच्या व्हिडिओचा मुख्य हेतू होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. असेच रोज माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.